पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये पुण्यातल्या दोन नागरिकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे अशी या दोघांची नावं आहेत. त्यापैकी कौस्तुभ गणबोटे ज्या ठिकाणी पूर्वी राहायचे त्या ठिकाणी मी आत्ता उभी आहे. तुम्ही जर पाहिलं तर याच परिसरामध्ये गणबोटे फरसाणचं एक खूप मोठं फेमस असं दुकान आहे आणि कौस्तुभ गणबोटे हे स्वतः या गणबोटे फरसाण उद्योग समूहाचे प्रमुख होते. त्यांच्या जाण्याने गेल्या अनेक वर्ष खरं तर ते या परिसरामध्ये राहत होते, लहानाचे मोठे झालेले होते. त्यांच्या जाण्याने आता आपण बघतोय की या संपूर्ण परिसरामध्ये शोकाकुल वातावरण आहे. सगळीकडे फ्लेक्स लागलेले आहेत. कौस्तुभ गणबोटे यांना आदरांजली, श्रद्धांजली वाहिली जाते, दुःख व्यक्त केलं जात आहे. त्यांचं जे मंडळ होतं त्या मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून सुद्धा खाली आपण बघतोय की फलक लिहिण्यात आलेला आहे. कशा पद्धतीने त्यांचा या दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झाला त्याविषयीची माहिती देण्यात आली आणि या सगळ्यानंतर त्यांचे जे खरं तर पूर्वीपासूनचे मित्र होते त्यांच्यामध्ये सुद्धा खूप जास्त हळहळ व्यक्त केली जाते. त्यामुळे आपण थेटपणे त्या मित्रांशी खरं तर बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, किती वर्षांपासून तुम्ही आणि ते मित्र होतात?
मी कौस्तुभ लहानपणापासून, असं बालपणापासूनचेच मित्र आम्ही.
मग हे घडलं तेव्हा तुम्हाला काही त्यांनी आधी सांगितलं होतं जाणार होते वगैरे असं काही?
हा, आम्ही शुक्रवारी आमचा विषय झाला होता. तो आयुष्यात कधी घराच्या बाहेर, दुकान आणि घर, पहिल्यांदा बाहेर पडला आणि ही अशी घटना घडली. कधीही तो बिचारा बाहेर गेला नाही. शून्यातनं निर्माण केलेलं सगळं. लहानपणापासून अक्षरशः त्यांनी घरात फरसाण बनवायचा, पुढे बनवायचा, सायकलवर वाटत फिरायचा. अशा ह्याच्यातनं आज त्यांनी ब्रँड तयार केलेला, संपूर्ण MAHARASHTRAत फेमस आहे तो ब्रँड आता, गणबोटे फरसाण म्हणून. आज सगळं व्यवस्थित सर जावर आला. 10 वर्षापूर्वी त्यांनी बंगला बांधला. जुनं घर इथंच आहे त्यांचं अजूनही. आत्ता बंगल्यावर गेला, नातू झाला त्याला 2 महिन्यापूर्वी. त्यामुळं आता व्यवस्थित सगळं. हा म्हटलं आता फिरायला चालू करणार. आणि तो आणि त्याचा जो मित्र, खास मित्र, जो त्याच्या व्यवसायात बरोबर असायचा त्याच्या, संतोष, तो त्याची फॅमिली आणि ह्याची फॅमिली, म्हणजे याचं बाळ मुलाचं छोटं असल्यामुळं हे फक्त दोघं नवरा बायको, संतोष, त्याची मिसेस आणि मुलगी, असे 5 जण हे इथनं बाय फ्लाईट म्हटलं 8 दिवस आम्ही फिरून येणार आहे.
अच्छा.
रोजची गाठ पडणार म्हणजे पडणार, भेटणारच आम्ही. तर लहानाचे तर मित्र आहोतच. त्यानंतर मंडळात तो ॲक्टिव्ह असायचा. मंडळाला काही असलं, मी आहे रे, तुम्हाला काय लागतंय मला सांगा. नाही हा स्वभाव तो मिळून मिसळून प्रत्येक, लहान असू मोठा असू, प्रत्येकाशी तो व्यवस्थितच बोलणार. कधी पैसा, एवढा पैसा कमवत होता पण कधी पैशाचाही माज नव्हता त्याला, बिलकुल नाही. तो म्हणायचा आपलं काय कष्ट आहे. त्याला आम्ही रोज उचकवायचो, एक वस्तू बँकेत चाललंय जरा आमच्याकडे दे, सगळं तुमचंच आहे की म्हणा.
मला म्हणायचं की ते दुकानच तुझं आहे, जा दुकानात जाऊन बस. म्हणजे आज आम्हाला ते वाईट वाटतं. ही जी काही घटना घडली आहे की ती आमच्या मित्राच्या बाबतीत नव्हती घडायला पाहिजे. आणि एक देशवासीय म्हणून मी विचार केला तर त्या अतिरेक्यांनी जी काय केलं आहे आम्ही तर निषेध करतोच आहे, पण मी पर्सनली या पुढं जाऊन बोलणार आहे की पंतप्रधानांना मी स्वतः विनंती केली आहे की ह्याचा बदला तसाच्या तसा, जसा आमचा मित्र गोळीबारात गेला आहे तसेच त्या अतिरेक्यांना पकडून त्यांना जाहीर सर्वांसमोर गोळ्या मारायच्या की पुन्हा ही घटना अशी व्हावी नाही. धर्म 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 म्हणून मारलंय तर हे कधी भारतात, आपल्या भारतासारख्या देशात असं धर्म विचारून कधी काय केलं जात नव्हतं. पण ही जर घटना घडली आहे तर आता हिंदू म्हणून जो आम्ही कधी आमचं मंडळ, आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य आहे सर्व धर्म समभाव असं म्हणून साईबाबाचं मंदिर आम्ही बांधलेलं. पण आता आम्हालाही कुठंतरी आमच्यातला हिंदू जागा झाला. आता आम्ही विचार करू ना की ते मुसलमान आहेत का कोण आहेत, ते पाकिस्तानी आहे एवढं तर नक्की आहेत, कमीत भर तिथला जो स्थानिक वर्ग आहे तेही असू शकतात त्या ह्याच्यात त्यांना मदत करणारे. तर यांना शासनाने पकडावं, कठोरातली कठोर शिक्षा, म्हणजे ज्या पद्धतीने आमचा मित्र गेला तशाच त्या सर्वांनाही जाहीरपणे गोळ्या घालायच्या, त्यावेळेस आमच्या मित्राच्या आत्म्याला शांती लाभेल.
म्हणजे जसं तुम्ही सांगितलं काका की सुरुवातीपासून संघर्षाचा काळ होता, सगळं निर्माण केलेलं होतं आणि ज्यावेळी हे सुख उपभोगायचा वेळ
उपभोगायची वेळ आली आणि तो बिचारा गेला. 2 महिन्यापूर्वी तो आजोबा झाला, खुश होता, सगळं व्यवस्थित स्थिर आहे, मनासारखा बंगला बांधला त्यांनी, फॅक्टरी मोठी केली, घरातनं एका 10 बाय 10च्या खोलीतनं तयार केलं आहे. भले मोठा वाडा होता पण हे जे गणबोटे फरसान हे लिटरली एका 10 बाय 10च्या खोलीतनं त्यांनी सुरू केलं आहे, संघर्ष केला आणि चांगले दिवस आता सगळं व्यवस्थित आलं आहे आणि तो काळाने त्याला आमच्यापासून लांब नेलं.
जेव्हा ते तिकडे गेले होते त्यानंतर तुमचं त्यांच्याशी कधी बोलणं झालं?
नाही नाही नाही, एकदा एकच दिवस झाले तिथे पोचलाय, रविवारी गेला तो आणि काल मंगळवारी ही घटना घडली आहे.
जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा ही गोष्ट कळली किंवा कुटुंबियांना कळली तेव्हा काय नेमकं भावना?
त्यावेळेचं म्हणजे आधी आम्हाला पहिला निरोप आला, म्हणजे मेसेज असा आला आहे की जे काही तिथं घटना घडली आहे त्याच्यात कौस्तुभ आणि संतोष दोघं बी, त्याचा जो मित्र तोही इथंच असायचा, की यांना गोळ्या लागल्यात पण ते सुखरूप आहेत, जखमी आहेत पण काय घाबरणार. पण रात्री मध्यरात्री मग बाकीचे सोर्स, अरे नाही काहीतरी नक्की वेगळं काहीतरी घडलंय. आणि सकाळी पेपर उठून वाचतोय की नाही दोघंही गेलेले आहेत, त्या दोघांनाही गोळ्या डोक्यात लागलेल्या आहेत.
आज जेव्हा तुम्ही म्हटलात की पेपर वाचताना कळलं की असं पद्धतीचं सगळं घडलेलं आहे, आज जेव्हा तुम्ही त्यांची आठवण काढता एखादा प्रसंग आठवतो त्यांचा?
प्रसंग म्हणजे कौस्तुभला लहानपणी कबुतरं पाळणं, मांजरी पाळणं म्हणजे खूप आवड असायची. त्यानंतर मंडळाच्या प्रत्येक कार्यात तो ॲज अ कार्यकर्ता म्हणून माझा मोठा भाऊ आणि तो कायम ॲक्टिव्हिटी, भरत दीक्षित, बाळू भोकरे असे 5-6 जणं हे मंडळाच्या त्यांच्या दारातच आम्ही पूर्वी लहानपणी गणपती, आमचं लहान मंडळ हे मोठं नंतर आम्ही त्यांच्या दारातच गणपती बसवायचो. मग त्यानंतर मंडळाचा कार्यकर्ता, मग व्यवसायात तो अडकला. आई त्याची लहानपणीच गेलेली, त्याच्या काकूंनी त्याला मोठा केला. काका काकू आहेत त्यांनाही आत्ता आम्हीच आत्ता त्या घरी पाठवलं की त्या एकदम डिस्टर्ब झाल्यात. की त्याचं असं आम्हाला वाटत नाही की तोला काही सांगितलं आणि तो नाही म्हटला. सगळ्या बाबतीत तो हा फक्त म्हणायचा मला दुकानात ना इथं बोलू नका, आता तुम्ही पळा, पैसे लागले दुसरं काय लागलं मी पुरवतो, मला आता माझ्या धंद्यातनं बाहेर येता येत नाही. आणि एकटा होता बिचारा, एकटा असल्यामुळं कारखाना सांभाळा, दुकानं सांभाळा, बाहेरच्या ऑर्डर सांभाळा, पण खूप म्हणजे आणि लहान राहून दे मोठं राहून दे प्रत्येकाला रिस्पेक्ट देऊनच बोलणार की कधी असा ताटपणा नाही, काही नाही, काही नाही. आणि हे सांगावं का वाटतं, आयुष्यात पहिल्यांदा तो बाहेर पडलाय.
याच्या आधी कधीच फिरायला असं जात?
नाही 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 नाही, कधीच नाही गेला. आणि ही घटना घडली.
आज जेव्हा ही घटना घडली आहे, जसा तुमचा मित्र गेलाय तसे जवळपास 26-27 जण आणखी गेलेले आहेत. संपूर्ण भारत आता दुःखात आहे. तुम्हाला एक भारतीय म्हणून काय भावना आहेत सध्या, काय वाटतं?
भारतीय म्हणून भावना म्हणजे माझ्या मनात एवढी चीड आहे की आपल्या केंद्र शासनाने ह्याचा बदला हा जशाच तसे घेतलाच पाहिजे, त्यांना गोळ्या घातल्याच पाहिजे. मग ते कोण असतील, पाकिस्तानी असतील, आपले भारतातले असतील, यांना त्याच पद्धतीने मारायचे. सर्वात महत्त्वाचं, ज्या भारतात आपल्या शांतता आहे, आज मोदी साहेबांनी पूर्ण शांत केलं तर काश्मीर कधी नव्हे ते एवढं फुललं होतं पुन्हा, त्याच काश्मीरमध्ये पुन्हा ही घटना घडणे म्हणजे आपण भारतीय आहोत आणि आपल्याला आपल्याच देशात फिरायला हा प्रॉब्लेम येतोय, तर हे कठोरातली कठोर शिक्षा त्यांना झालीच पाहिजे.
कौस्तुभ गणबोटे यांचे आणखी काही मित्र आहेत, त्यांच्या मंडळातले कार्यकर्ते आहेत. काका, तुमची कधीपासूनची ओळख?
त्याला मी लहानपणापासून ओळखलं आहे. लहानपणापासून तो मराठी माणूस असून उद्योग करणारा पहिलाच. त्यांनी फरसाणचं दुकान सायकलवर विकायचा, ते आता त्याचे 70 दुकानं, एक कारखाना, बांगला व्यवस्थित झालं, मुलाचं लग्न झालं आणि आता थोडी हौसमौज करावी म्हणून काश्मीरला गेला तर हे असं झालं. या पाकिस्तान अतिरेक्यांचा माझं मंडळ आणि मी वैयक्तिकरित्या जाहीर निषेध करत आहे.
जायच्या आधी तुमची आणि त्यांची भेट झाली होती किंवा किती दिवसांपूर्वी झाली?
नाही.
शेवटचं काय आठवतं?
गेलं की आम्ही गेलो की एक तास गप्पा चालायच्या. नेहमी समाजासाठी काय काय करता येईल, दान धर्म त्याच्या पद्धतीने तो करत असायचा. म्हणजे पैसे मिळायचे, समाजाचा काहीतरी ऋणी आहे म्हणून तो सतत देत असायचा.
आज जेव्हा ही घटना तुम्हाला कळली त्यानंतरच्या नेमक्या भावना काय होत्या? आपण बघतोय सगळीकडे,
चीड निर्माण झाली पाकिस्तान विरुद्ध. मी तर म्हणतो मोदींनी सरळ इस्रायलप्रमाणे लढाईच करायला पाहिजे, दुसरा पर्यायच नाही घ्यायला पाहिजे. ते जे ज्यांनी मारलं त्यांना शोधून काढू, मारू असं पळपुटे धोरण नको. डायरेक्ट इस्रायलसारखं पाकिस्तानवर अटॅक करावं.
पण तुम्हाला असं वाटतं का की ज्या परिसरामध्ये ही घटना घडली तिथे जवळपास 2-2.5 हजार पर्यटक होते, मात्र सुरक्षा यंत्रणा तिथे नव्हत्या. हल्ला झाल्याच्या 15-20 मिनिटांनंतर सगळे आले, जर आधी असतं तर वाचले असते.
हा, जे जे झालं असं आता ते अचानकच झालंय, काही बोल करता येणार नाही. पोलीस काय प्रत्येक ठिकाणी संरक्षण देऊ शकत नाही, हे सगळं मान्य आहे. पण ज्यांनी हे दुष्कृत्य केलं त्या देशालाच बदडून काढायला पाहिजे, हे मत आहे आपलं.
भारतीय म्हणून या सगळ्या घटनेकडे बघताना जसं तुमचा मित्र गेला, अनेकांचे असेच कुटुंबीय गेलेले आहेत, मित्र गेलेले आहेत, त्यानंतर आता आक्रमकपणे आपण वागायला हवंय असं तुम्ही म्हणता?
हां, बरोबर. तर आक्रमकच वागायला पाहिजे, नामशेष करायला पाहिजे पाकिस्तान, बांगलादेश.
100% आक्रमकपणा दाखवलाच पाहिजे.
तुम्ही काय सांगाल दादा, तुम्ही कधीपासूनची ओळख होती आणि आता काही आठवतं त्यांच्याबद्दल?
आम्ही पण लहानापासूनच मी त्यांच्या दुकानात जायचो. अतिशय चांगला माणूस होता आणि बरेच वर्ष आमच्या मंडळातले कार्यकर्ते होते ते.
आज त्यांची आठवण काढताना काही आठवतंय तुम्हाला?
नाही ना, आठवणी खूप आहेत त्यांच्या. कायम आमच्या मंडळाला काय कमी असेल ते ते द्यायचं आमच्या मंडळात.
आज जेव्हा हे सगळं घडलेलं आहे, आपण बघितलं की धर्म विचारून गोळ्या घालण्यात आल्या, त्यामुळे खूप जास्त आक्रमक प्रतिक्रिया सगळ्याच भारतीयांच्या येताना पाहायला मिळत आहेत. तुमच्या काय?
नाही, बरोबर आहे. आणि थोडंसं चुकीचं पण वाटतंय की अशा ठिकाणी हे फिरायला गेल्याने ही गोष्ट घडलेली आहे. असं व्हायला नव्हतं पाहिलं होतं. आणि ते फर्स्ट टाइम फॅमिलीवर आज फिरायला गेले तिथं, इतक्या वर्षात कधी गेले नाही.
आज हे सगळं घडल्याच्या नंतर पाकिस्तानला कशा पद्धतीने उत्तर द्यावं असं वाटतं?
नाही, खून का बदला खूनच्या गोळ्या घातल्या पाहिजे त्यांना. जे कोण असतील त्यांना पकडून पकडून मारले पाहिजे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी ही सगळी घटना घडली, आत्ता कुठेतरी काश्मीर पुन्हा एकदा जिवंत होत होतं असं म्हणावं लागेल. आत्ता कुठे प्रगतीपथावरती येत होतं आणि आता ही घटना घडल्यामुळे पुन्हा आपण बॅकफुटला गेलो.
ॲक्च्युली 2 वर्ष तरी बॅन केलं पाहिजे काश्मीर, कारण काही स्थानिक लोक पण त्यांना मदत करतात ते. त्यामुळे बॅन केलं तर हे थोडं थांबेल कुठेतरी. आता मोदी साहेब आहेत, काय ते करतील बघू.
नक्कीच आपण बघतोय की माझ्याबरोबर कौस्तुभ गणबोटे यांचे हे सगळे मित्र होते, मंडळाचे कार्यकर्ते होते. अतिशय तीव्र भावना आहेत, कारण त्यांनी त्यांचा एक मित्र, अगदी बालपणापासूनचा मित्र गमावलेला आहे. त्याचबरोबर एक मराठी उद्योजक ते होते. जसं त्यांच्या मित्रांनी आत्ता सांगितलं की अगदी सायकलवरून फरसाण विकण्यापासून ते आत्ता 70-80 दुकानं स्वतःची असण्यापर्यंतचं त्यांचं हे सगळं अगदी प्रगती केलेली होती. आणि जेव्हा या सगळ्या प्रगतीचं जे सुख होतं ते अनुभवायची वेळ आली त्यावेळी ते आपल्या सगळ्यांना सोडून गेले. त्यामुळे संपूर्ण पुणे शहरामधून प्रचंड हळहळ व्यक्त केली जाते. त्याचबरोबर ज्या लोकांनी हे सगळं केलं त्यांच्याबरोबर सुद्धा तशाच पद्धतीने त्यांचा बदला घेतला गेला पाहिजे, त्यांनाही तशाच शब्दांमध्ये धडा शिकवला पाहिजे असं सांगताना त्यांचे मित्र पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आपण बघतोय की कौस्तुभ गणबोटे यांचं पार्थिव जे आहे ते पुढच्या काही तासांमध्ये पुण्यामध्ये दाखल होणार आहे. त्याच्यानंतर त्यांच्यावरती अंत्यसंस्कार सुद्धा होतील. मात्र हे जे काही त्यांचे मित्र आज तळमळीने इतकं सगळं बोलतायत, भविष्यात खरंच या अतिरेक्यांवरती नेमक्या कोणत्या कारवाया होतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन अमित सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.